आता मुंबईकरांसाठी खुशखबर ती म्हणजे Aarey कॉलनी ते बीकेसी मेट्रो सोमवारपासून सेवेत येणार आहे. सकाळी अकरा वाजता Aarey कॉलनी ते बीकेसी दरम्यान मेट्रो धावणार आहे आणि याच मेट्रो मार्गाचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं होतं आणि आज ही मेट्रो सेवेत असणार आहे. Aarey कॉलनी ते बीकेसी मेट्रो सोमवारपासून सेवेत असणार आहे. तर अकरा वाजल्यापासून या मेट्रोने तुम्ही प्रवास करू शकता. तर मुंबईकरांसाठी ही खुशखबर, ज्या मेट्रोचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्र दौऱ्यावर असताना उद्घाटन केलं होतं, हिरवा झेंडा ज्या मेट्रो मार्गाला दाखवला होता ती ती मेट्रो आता सकाळी अकरा वाजल्यापासून धावणार आहे, जी आता Aarey कॉलनी ते बीकेसी मेट्रो आता सोमवारपासून सेवेत येणार आहे.